नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुरीची खरेदी 90 दिवस चालणार. खरेदीसाठी 315 केंद्रांना मंजुरी. पुढील मार्च महिन्यामध्ये तुरीचे भाव वाढणार. काय आहे बातमी, पाहूयात सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीचे भाव हमी भावापेक्षा कमी झाले आहेत. यामुळे सरकारने 13 फेब्रुवारीपासूनच तुरीची हमी भावाने खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. राज्यात 315 खरेदी केंद्रांना तूर खरेदीची मंजुरी दिलेली असून खरेदी ही 90 दिवस पुढे चालणार आहे. तर तुरीचा भाव बाजारभाव म्हणजे आता तुरीला हमी भावापेक्षा कमी दर सध्या व्यापारी लूटमार शेतकऱ्याची करीत असल्यामुळे तुरीला सध्या 6800 ते 7300 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर सरकारने यंदा तुरीला प्रति क्विंटल 7550 रुपयाचा हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजेच खुल्या बाजारात सध्या बाजारभाव कमी झालेले आहे. तर पुढील महिन्यात मार्चमध्ये तूर आवकेचा दबाव कमी होणार आहे, कारण अनेक शेतकऱ्यापाशी तुरी आता अनेक शेतकऱ्यांनी विकल्या असल्यामुळे दबाव नक्कीच कमी होणार आणि तुरीचा भाव पुन्हा वाढणार. तर यावेळी दबावानंतर तुरीचे भाव 8000च्या वर जाईल असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक यांनी व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, अशा तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.